आजकाल स्कूलमध्ये ना लय प्रकार लावले, डोसा आणा, पोहे आणा, काही काही स्कूलमध्ये असे नियमच लावलेत, पण ना माझ्या काय आरवीच्या स्कूलमध्ये नाही आहेत. पण मला झटपट होणारा डोसा तिला करून द्यायचा होता, कधीतरी वेगळं म्हणून, पौष्टिक काहीतरी म्हणून मी केला होता. दहा मिनिटात डोसा होतोय आणि त्याच्याबरोबर चटणी आणि मस्त बटाट्याची भाजी. मी काय केलं, पहिला चटणी करून घेते. एक चमचा तेल टाकलं, त्याच्यात फुटाणे डाळ चमचे दोन चमचे टाकली, ते कांदा टोमॅटो चांगलं फ्राय करून घेतलं. नंतर आपली जी मिरची असते ना, तडका मिरची असते ना, ती थोडीशी मी दहा मिनटं पाण्यात भिजू दिली आणि त्याला ना मिक्सरला बारीक वाटण करून घेतलं. मीठ टाकलं आणि छानपैकी मिक्सरला बारीक वाटण करून घेतलं. तडका मिरची ना थोडीशी तिखट असते, तुम्ही कमी टाकला तरी चालते. मग नंतर बटाटे उकडून घेतले मी, तीन चार बटाटे उकडून घेतले. नंतर मस्त बटाट्याची भाजी करून घेतली. एक चमचा तेल टाकलं, जिरे मोहरी कांदा टाकलं. मिरची का टाकली नाही मी, मी बटाट्याची भाजी करताना ना आपली डोशाबरोबर मिरची टाकत नाही, तुम्हाला आवडत असेल टाकू शकताय. आलं लसूणची पेस्ट टाकली, हळद आणि मीठ टाकून बटाटा उकडून केलेले असे बारीक बारीक टाकले आणि नंतर वरून अशी कोथिंबीर. मस्त पाच मिनिटात तयार होते बटाट्याची भाजी, जास्त वेळ लागत नाही. हे बघा आपली बटाट्याची भाजी तयार आहे. नंतर थोडासा पाण्यात शिंतोडा मारायचा, म्हणजे बटाटे चांगले चांगले फ्राय होतात आणि मस्त तुकतुकीत भाजी होऊन जाते. म्हणजे आमच्या गावाकडे म्हणतात ना तुकतुकीत कर, तसं तुकतुकीत भाजी होऊन जाते. आता मी डोसे करते, त्यासाठी मी बेसन एक वाटी घेतलं आहे, पाव वाटी रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ पाव वाटी घेतले. नंतर ह्याच्यामध्ये मी वाटाणे टाकल्यात. वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही कुठली पण भाजी टाकला तरी चालते, म्हणजे पालक टाकला तर छानच आहे, दुसरी कुठली जास्त टाकू नका. नंतर दहा मिनिटं त्याला भिजू दिलं, नंतर मीठ टाकलं आणि थोडंसं चिमूटभर सोडा टाकला, चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर आपले जे आपण डोसे करतो ना तसे डोसे करून घ्यायचे. लगेच डोसे होतात आणि एकदम गरम गरम खायचे, मस्तच लागतात आणि लहान मुलं पण आवडीनं खातात. जे वाटाणे वगैरे खाताना जे आळशीपणा करतात ना, खायला बघत नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी छानच आहे, तुम्ही पण करा. आणि मस्त माझे डोसे भाजून तयार आहेत. आता वरनं थोडंसं तेल लावले मी आणि मी थोडंसं ना आलटून पालटून भाजून घेते. हे बघा, काही काही लोकं एका एका बाजूनच भाजतात. वरनं मस्त बटाट्याची भाजी आणि चटणी मस्तच जा होत्या, एक पंधरा वीस मिनिटात तयार होत्या. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Subscribe करा.